नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोंडवाडा येथील प्रगतशील शेतकरी मारुतीभाऊ कोल्हाळ यांच्या शेतामध्ये. तर आज आपण त्याच्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हळद पिकाला सध्या सात महिने पूर्ण झालेले आहेत आणि आता या सात महिन्याच्या कालावधीमध्ये आपण हळद पिकाला काय व्यवस्थापन करायचं, काय करायचं आता, कारण शेवटचे दहा दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत आणि या दहा दिवसामध्ये हळद पिकाला हळद पिकामध्ये साईज वाढण्यासाठी घट येऊ नये म्हणून, तसेच कुरकुमींची साईज वाढण्यासाठी हळद पिकाला रंग, आकार, चकाकी आपण जे म्हणतो, आपण जे मार्केटला गेल्यानंतर तुम्ही बघू शकता काही हळदीला आपल्या हळदीपेक्षा रेग्युलर हळदीपेक्षा हजार, दीड हजार, दोन हजारांना भाव जास्त का मिळतो, तर त्याच्यामागं कारण काय? आणि अदराईज हळदीपेक्षा हळद आपण हळद शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता यांच्या हळदीचा दरवर्षी अदराईज हळदी जे असतात गावामधील, जे त्या कुकरनं शिजवतात आणि त्या कुकरनं शिजवल्यानंतर यांच्या ज्या हळदीचं कुकर असतं, जे टाकी असते, त्या टाकीला आवरेज प्रत्येक दुसऱ्या हळदीचं जर एक क्विंटल उतरत असेल पाच क्विंटल मागे किंवा चार क्विंटल मागे, तर यांच्या हळदीचं एक क्विंटल तीस किलो उतरतं. तर याचा फरक काय, याचा फायदा काय आणि हे कशामुळं होतं, तर याची माहिती आपण तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आता यांची जर हे बघितलं, हळदीची जात बघितली म्हणजे ही कोणती आहे, तर ही ची कोणती आहे, चिली सेलम आहे.
चि चिली सेलम.
आपण जे लावतो आपली सेलम जात, तर हिच्यामध्ये फरक काय, तर आपल्या सेलमची हिची जे हे आहे साईडची मातृकंद म्हणतो आपण, कांडी म्हणतो बारकी पिलं, याची जी साईज आहे हिची आपली जी सेलम असते त्या सेलमपेक्षा हिची कांडीची जे छोटी छोटी पिलं असतात, मातृकंद असतात, याची साईज जास्त आहे. तर याची शेंगाची साईज काय असेल तर तुम्ही बघू शकता, ही लावता वेळेस हिचं आपण जे हा लावलेली आहे गेल्या वर्षीचं बेणं, तर बेण्याची साईज तुम्ही बघू शकता, हिची लांबी जास्त नसते, हिची लांबी बुटकी असते, पण साईज या एवढी मोठ्या प्रमाणात वाढते जाडी की तुम्ही बघू शकता काय. तर हिची आता ही शेंगाची साईज जर अशी आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये झूम करा, ही जी शेंगाची साईज बघा केवढी आहे, म्हणजे आपले जे सेलम असते ते सेलमच्या दोन शेंगाची साईज हिची ही शेंगा आहे. म्हणजे हे बघा, आपली ही जी सेलम शेंग असते हिचे जे मातृकंद आहे ती अशी असते, तर हिच्या दुपटीनं ही याची शेंगाची साईज आहे. याच्यामुळे आपल्याला फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो, जी याची घट होत नाही, याच्या आवरेज आणि यांना चांगलं आहे. आपल्याला गेल्या वर्षी काय आवरेज झालं याचं
मला जवळपास चाळीस क्विंटलचं आवरेज आलं होतं गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी? तर गेल्या वर्षी यांना या चिली सेलम या जातीचा चाळीस क्विंटलचं आवरेज आलं होतं आणि अदरवाईज हळदीचं ज्यांची हे केलं होतं, शिजवल्या होत्या त्यांचं यांचं एका कुकर मागं जे आधण आणतो आपण, एक आधण काढतो, ते किती बसतं माल तुमचा कच्चा माल?
जवळपास पाच क्विंटल माल बसतं एका दो हा कच्चा दोन डब्यामध्ये.
कच्चा एका दोन डब्यामध्ये, ते आपल्या ज्या कुकरचे डबे असतात डबे, त्या दोन डब्यामध्ये एका डब्यामध्ये अडीच क्विंटल, म्हणजे असं दोन डब्यामध्ये मिळून पाच क्विंटल माल बसतो. आणि अदर हळदीला किती उतरू लागलं ते?
अदर हळदीला जवळपास एक क्विंटल उतरू लागलं आणि आपल्या हळदीला एक क्विंटल वीस किलो पंचवीस तीस किलोच्या आसपास उतरू लागलं आपलं.
एक क्विंटल, एक क्विंटल पंचवीस तीस किलोच्या जवळपास यांचं, म्हणजे एका आधणमागं पंचवीस ते तीस किलोचा फरक हा या जातीमध्ये त्यांना पाहायला मिळाला. त्याच्यामुळे त्यांनी दरवर्षी या जातीची लागवड करतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता याची साईज कशी आहे. आपण एकच झाड उपटलेलं आहे, याला एकच फुटू आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे याचे शेंग माल लागलेला आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की याला घट कमी आहे, आणि हे घट येऊ नये म्हणून परत ही उपाययोजना काय करतात, तर आता यांनी आपण हळदीला काय सोडलेलं आहे शेवटच्या डोसमध्ये?
आता पोटॅशियम सोनाईट सोडलेलं आहे आपल्या ग्रोटेक कंपनीचं.
ग्रोटेक कंपनीचं पोटॅशियम सायंट यांची दोन एकर हळद आहे. तर आ किती कसं कसं सोडलेलं आहे तुम्ही?
मी माझा दोन एकरचा प्लॉट आहे, तर याच्यामध्ये मी सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आठ आठ किलोचे तीन डोस केले, तर म्हणजे आठ आठ दिवसाच्या फरकानं तीन डोस सोडून दिलेले आहेत.
तीन डोस सोडून दिलेले आहेत. आणि आता शेवटला हे पूर्ण हळदीचा आता हे रग आहे, हे पान आहे, हे अन्नद्रव्य आता हे सगळ्यात लवकर लवकर खालं याच्या शेंगामध्ये येणार, कारण आता हे भरपूर अन्नद्रव्य शेंगामध्ये खत आणि अन्नद्रव्य हे आल्यानंतर आता हिची जी साईज आहे ही साईज अजून वाढणार. आतला जे गाभा आहे कुरकुमीन आहे, त्या कुरकुमीनची साईज अजून मोठ्या प्रमाणात वाढणार. तुम्हाला मी याची एखाद्या शेंगाची धमाल मोडून दाखवतो. आता तुम्ही बघू शकता ही आपण मातृकंद घेतला आहे, तर मातृकंदाची सध्या ही कुरकुमीन आहे. आता या आपण जे आता जे अन्नद्रव्य येणार आहेत, आता जे व्यवस्थापन करणार आहे ते याची साय वरच्या साईजसाठी नाही, तर या साईजसाठी काम करणार आहे. हे जे मेन कुरकुमीन आहे, आता हिचा हिचा कलर वाढणार आहे, हिचा साईज वाढणार आहे, हिच्यावर मेजरली काम होणार आहे. आणि आता हेच आता तर शेतकरी मित्रांनो आता हे काय करणार आहे आपण, आता हेच वाढण्यासाठी याला कुठलं व्यवस्थापन करणार आहे, तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आता शेवटचा डोस याला आपण प्रोजीबीजी पंचवीस ग्रॅम प्रति एकर आणि एलिफंटा साठ ग्रॅम हे दोन्ही मिळून सोडणार आहे. तर हे सोडल्यानंतर आता यांना हळदीला सात महिने पूर्ण झालेले आहेत आणि आता हे शेवटचा डोस, कारण आज लावलेला पोटॅशियम सोनाईटचा आठ किलोचा डोस सोडून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आठ दिवसानं शेवटचा डोस देऊन आपल्याला खत व्यवस्थापन बंद करायचं आहे. तर ख शेवटच्या खत व्यवस्थापनामध्ये आपण मी जसं व्हिडिओमध्ये सांगितले तसं तुम्ही बॅक्टेरियाचा वापर करू शकता. त्यांनी ऑलरेडी आधीच बॅक्टेरियाचा वापर केलेला आहे. ज्यावेळेस यांचं सर्व खत झिरो बावन्न चौतीचा खताचा डोस झालेला आहे त्याच्या त्यानंतर यांनी एन पी के कन्सोटिया आपलं ग्रोन कन्सोटिया याचा वापर यांनी एकरी एक लिटर प्रमाणात केला होता.
कन्सोटी
तर आता त्याच्यामुळं यांनी शेवटच्या डोसमध्ये हे प्रोजीबीजी पंचवीस ग्रॅम आणि एलिफंटा साठ ग्रॅम असा दोन्ही मिळून सोडणार आहे. आणि हे सोडल्यानंतर हळदीचं पाणी हे जे आपण पंचवीस जानेवारीपर्यंत देणार आहे आणि शेवटचं पाणी दिल्यानंतर तुम्ही बघू शकणार हे पूर्ण हळदीचा जो कंद आहे तुम्हाला आठ दिवसामध्ये हळदीचा कलर हा चेंज झालेला दिसून येईल. कशामुळं तुम्ही बघू शकता बऱ्याच शेतकऱ्यांच्या हळदी आता हिरव्या आहेत, त्यांना टेन्शन येतं आहे की हळदी आधी कधी पडेल म्हणजे कधी हे होईल, तर काहीच नाही. शेवटचा डोस तुम्ही जेव्हा सोडणार आहे त्याच्यामध्ये पंचवीस ग्रॅम प्रोजीबीजी आणि दहा साठ ग्रॅम एलिफंटा जर सोडलं तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये हळदीचा कलर हा चेंज झालेला दिसेल. म्हणजे चेंज कशामुळे होणार, ते सगळे अन्नद्रव्ये हे खालं वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो त्यासाठी त्याच्यामुळं आणि सगळे अन्नद्रव्य आल्यामुळं हे मेन कुरकुमींची साईज वाढणार, कलर वाढणार आणि वजन वाढणार. तुम्ही अदरवाईज हळदीचं जर मार्केटला कट्टा विकायला नेला तर कट्ट्यामागं तुम्हाला कमीत कमी पाच ते सात किलोचा वजनामध्ये तुम्हाला फरक जाणून येईल. हे दरवर्षीच्या आपल्या अनुभवाहून, शेतकऱ्याच्या अनुभवाहून आणि माहितीतून भावात पण अदरवाईज हळदीचा जर तुमचा भाव असेल समजा चौदा हजार तर आपला हळदीचा पंधरा साडेपंधरापर्यंत जातो.
आणि भावात पण फरक पडते.
हाही फरक पडतो आणि वजनातही फरक पडतो. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्याच्या मुलाखतीतून याची माहिती तुम्हाला दिलेलीच आहे, कशा प्रकारे मार्केटला त्याचा फरक पडतो. तर यांनाही तसा अनुभव आहे मार्केटला. हे दरवर्षी तुम्ही हळद नेता विकायला, तुम्हाला भावात अदरवाईज हळदीपेक्षा तुमच्या हळदीला भाव चांगला मिळतोच,
हो हो बरोबर आहे. चार पाचशे रुपये वरचढच भाव असते प्रत्येक. हो.
वरचढच भाव असतो. का असतो तर कारण याच्या जी कुरकुमीन आहे, या कुरकुमीनची साईज वाढलेली असते, तिचा कलर वाढलेला असतो, तिला केसरी कलर आलेला असतो. आणि तो मार्केटला नेल्यानंतर तुम्ही बघू शकता आडते हे असे तोडून बघतात किंवा मोडून पाहतात, त्याच्यामध्ये तो ठुसूरपणा येतो. तो ठुसूरपणा या शेवटच्या डोसमुळं येतो. आणि शेतकरी मित्रांनो, हळदीमध्ये घट न होण्यासाठी तुम्हाला हळद ही पूर्ण बसवून द्यावं लागणार आहे. त्यासाठी बरेच शेतकरी घाई करतात आणि कापून घेतात ओली, तर हे कापून घ्यायची नाही. हे जे दांडा आहे या दांड्यामध्ये अन्नद्रव्य हे पूर्ण याच्यामध्ये बसतील. हे दांडा पूर्णपणे वाळ जेव्हा वाळून जाईल तेव्हाच हळदीची कहाणी करा. भले तुमच्या हळदीला जरासं लेट झाली तरी चालते, तरच तुम्ही हळदीमध्ये चांगल्या प्रकारे आवरेज यांनी जसं घेतात तसं तुम्ही दरवर्षी चाळीस क्विंटलचा आवरेज हे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आणि हळद पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी तुम्ही जर आपल्या कृषी समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयीच्या प्रत्येक माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. धन्यवाद.
नमस्कार.